सदर लक्षवेधीच्या उत्तरात शासनाचं उत्तर कायदेशीररित्या अतिशय विस्तृत आणि योग्य असं आहे, परंतु या पर्टिक्युलरली बार्शी नगरपालिकेच्या हद्दीतील बार्शी नगरपालिकेच्या हद्दीतील अनेक ओपन स्पेसमध्ये त्या लेआउटमधल्या प्लॉटधारकाच्या मागणी नसताना किंवा त्यांनी विनंती केली नसताना सुद्धा त्या ठिकाणी इतर लोकांसाठी समाज मंदिर, छोटं सभागृह किंवा स्विमिंग टँक हा नगरपालिकेच्या खर्चानं, शासनाच्या पैशानं, शासनाच्या जागेची मालकी नसताना त्या ठिकाणी ते बांधण्यात आलेलं आहे. याच्यात जे कोणी आहे त्याच्यावर आपण कारवाई करणार का?